देशामध्ये, जगामध्ये अंमली पदार्थ विरोधी अभियान म्हणून साजरा करतो. या अभियानाच्या माध्यमातून माननीय पोलीस आयुक्त नागपूर यांनी ऑपरेशन थंडर ड्रग्ज विरोधी अभियान राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस खात्याने ऑपरेशन थंडर सारखे अभियान राबवून 26 जून हा दिवस साजरा करावा असा निर्णय घेतला. मी सर्वांना विनंती करतो की नागपूर पोलीस आयुक्तालय, नागपूर पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी जे ऑपरेशन थंडर अभियान सुरू केलेलं आहे, यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. जनजागरणाच्या माध्यमातून आपल्याला समाज सुधारणेचं काम करायचं आहे आणि जी युवा पिढी ड्रग्सकडे चाललेली आहे तिला थांबवायचं आहे. मी पुन्हा एकदा माननीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे मुख्यमंत्री, यांचं मनापासून आभार मानतो आणि रवींद्र सिंगल यांचे आभार मानतो आणि या अभियानाला आपण सर्व साथ देऊया. खूप खूप धन्यवाद.